आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता 9 एप्रिलला मंगळवारी आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक सारे उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी केले जातात, आर्थिक स्थैर्य येण्यासाठी केले जातात किंवा आर्थिक प्रगती येण्यासाठी केले जातात. कारण हा जो दिवस आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तापैकी एक हा दिवस मानला जातो. कुठलंही शुभ कार्य सुरू करण्यासाठी हा दिवस अत्यंत योग्य असतो, शुभ असतो. त्यामुळे प्रत्येकजण या दिवशी काही ना काहीतरी उपाय हा करत असतो, कारण या दिवशी केलेले उपाय आपल्याला वर्षभर भरभराट, सुख, समृद्धी देत असतात, आपली प्रगती करत असतात. त्यामुळे हा दिवस आपल्याला वाया घालवायचा नाही आहे. अगदी सोपा उपाय असतो, पण त्याचे जे प्रभाव असतात ते खूप जास्त असतात. त्यामुळे प्रत्येकाने या दिवशी हे उपाय करायचे आहेत. माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून घेण्यासाठीचे हे उपाय असतात, हे तर आपल्याला आवर्जून करायचे आहेत. कारण जर आपल्या घरामध्ये थोडीशी आर्थिक चणचण असेल किंवा आर्थिक चणचण नसेल देखील, तरी आपलं येणारं वर्ष आपल्याला भरभराटीचं जावं, सुख समाधानाचं जावं, माता लक्ष्मीने अखंड आपल्या घरामध्ये वास करावा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी नांदावी, यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. बघा, आजचा पण उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही आधी स्नान करून घ्यायचं आहे. बघा, बऱ्याच महिला किंवा बऱ्याच जणांना अशी सवय असते की आंघोळी आधी चहा बनवायची. तर हा उपाय करताना तसं करू नका, तर तुम्ही आधी आंघोळच केली पाहिजे आणि नंतरच हा उपाय तुम्ही करू शकता, ही त्याला अट आहे. तर आजचा पण जो आपला उपाय आहे तो तितकाच प्रभावी आहे आणि तितकाच सोपा आहे. कोणीही हा उपाय करू शकेल आणि प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे म्हणजे करायचा आहे. हा फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठीचा उपाय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त आपल्या घरातल्या सदस्यांसाठीच हा उपाय असणार आहे. हा जो आपण चहाचा उपाय करत आहोत तो फक्त आपल्या घरातल्यांसाठी, आपल्या घरातील सदस्यांसाठी, आपल्या घरामध्ये जे सदस्य राहत नाहीत त्यांच्यासाठी हा उपाय नाही आणि त्यांच्यासाठी तुम्ही करूही नका. फक्त आपल्या घरातील सदस्यांना किंवा सदस्यांसाठीच हा उपाय तुम्ही करू शकता. आणि शक्यतो असा हा उपाय करा की तुम्हाला तो उपाय करत असताना कोणी बघू नये, कोणी टोकू नये की हे तू काय करत आहेस. तर अशा पद्धतीने आपल्याला कोणालाही न सांगता हा उपाय करायचा आहे. कारण जेव्हा आपण उपाय कोणालाही सांगत नाही ना, तेव्हा त्याचा प्रभाव हा खूप जास्त असतो, त्याचा इफेक्ट जो असतो तो तुम्हाला खूप जास्त पटीने जाणवतो. त्यामुळे हा जो उपाय आहे, हा व्हिडिओ जो आहे, तुम्हाला समजा वाटलं तुमच्या बहिणीला सेंड करावा किंवा तुमच्या मैत्रिणीला सेंड करावा, तिला हा उपाय सांगावा, तुम्ही हा शेअर करू शकता. पण बाबा तुम्ही केलेला आहे उपाय आणि तोंडाने तुम्ही असं करू नका. तुम्हाला आवडला आहे उपाय, व्हिडिओला तुम्ही शेअर करा.
तो शेअर होऊन जाईल आणि तो उपाय त्यांना कळेल. आणि तुम्ही केल्यानंतर तुमच्या घरातल्याही सदस्यांना, तुमच्या मिस्टरांना, मुलांना, मुलीला असं तोंडाने सांगू नका, तुम्ही फक्त त्यांना शेअरिंग तुम्ही करू शकता. कारण बघा त्यांचंही चांगलं व्हावं ही आपल्या मनामध्ये इच्छा असते, त्यामुळे तुम्ही हे करू शकता. पण हा उपाय करत असताना तुम्हाला तो कोणालाही सांगायचा नाही किंवा झाल्यानंतरही तुम्हाला घरातल्या सदस्यांना हे सांगायचं नाही. तर हा खूप प्रभावी उपाय आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत असा खूप सुंदर उपाय आहे, सर्वांनी जरूर करायचा आहे. तर काय करायचं बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी स्नान करून देवपूजा तुमची करून घ्या तुम्ही, किंवा स्नान केल्यानंतर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्याला चहा उकळायला ठेवायचा आहे. आता चहा तर सर्वजण पितातच, मग चहा उकळायला ठेवायचा आहे आणि चहा उकळायला ठेवण्याच्या आधी आपल्याला काय करायचं तर 2 वस्तू घ्यायच्या आहेत. तर कोणत्या आहेत त्या? पहिले आहे दालचिनी. दालचिनीचा एक तुकडा तुम्ही घ्यायचा आहे तुमच्या मनाने. आता तुमच्या चहाच्या प्रमाणात तुम्ही कितीही घेऊ शकता. दालचिनीचा एक तुकडा आणि त्याचबरोबर आपल्याला 2 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, जे वेलदोडे आपण म्हणतो त्या 2 हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत. हे तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे तुम्हाला आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये घेऊन जायचं आहे. तिथे तुम्हाला बसायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, एकदा अगदी मनोभावे म्हणायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकम येत नाही तर काय करायचं, हे या वस्तू ज्या आहेत 2 वस्तू त्या घ्यायच्या हातामध्ये, एक दालचिनी, 2 हिरव्या वेलची घ्यायच्या उजव्या हातामध्ये. यूट्यूबवरती तरी तुम्हाला ते लावून ऐकायचं आहे. आणि त्यानंतर मनोभावे तुम्हाला स्वतःमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणायची आहे की जेवढे काही माझ्या घरातले दारिद्र्य आहे, गरिबी आहे, ते सगळं नष्ट झालेलं आहे. खूप चांगलं माझ्या घरामध्ये सगळं झालेलं आहे. माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आजपासून गुढीपाडव्यापासून माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने वास केलेला आहे. माता लक्ष्मी माझ्या घरामध्ये आलेले आहे आणि सगळीकडून माझ्या घरामध्ये खूप चांगली पॉझिटिव्ह एनर्जी येत आहे असं तुम्हाला फील करायचं आहे. आणि माता लक्ष्मीला पण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये तू नेहमी अखंड वास कर आणि जे काही प्रॉब्लेम, जे काही अडचणी आम्हाला वर्षभरामध्ये आल्या त्या काहीही राहू नयेत, त्या पूर्णपणे दूर व्हाव्यात आणि येणारं वर्ष आम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावं, माझ्या पतीची प्रगती होऊ देत, माझ्या मुलांची प्रगती होऊ देत, असं तुम्हाला ते उजव्या हातात घेऊन म्हणायचं आहे. त्यानंतर त्या वेलची आणि दालचिनीचा जो तुकडा आहे तो माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला 2 ते 3 मिनिटं ठेवायचं आहे किंवा 5-10 मिनिटं तुम्ही ठेवू शकता, जेवढा तुम्हाला वेळ आहे तोपर्यंत. आणि हात जोडून तुम्हाला शांत बसायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, एकचित्त व्हायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, तुम्हाला पुन्हा ते सगळं उचलायचं, 2 वेलची आणि दालचिनी, आणि या वस्तू तुम्हाला उकळत्या चहामध्ये टाकायच्या आहेत. आणि चहा चांगला उकळू द्यायचा आणि त्यानंतर आपल्या घरातील सर्व सदस्यांना तो प्यायला द्यायचा आहे. तुम्हाला, तुम्ही स्वतःही प्यायचा आहे. लक्षात घ्या, बाहेरच्या व्यक्तींना हा चहा बिलकुल द्यायचा नाही. फक्त तुमच्या घरातील व्यक्तींना, म्हणजे तुमचे मिस्टर किंवा मग तुमची मुलं किंवा अजून कोण तुमच्या घरामध्ये असतील, जे तुमच्या घरामध्ये राहत आहेत, तुमच्या वास्तूमध्ये राहत आहेत, त्यांनाच फक्त तुम्ही हा चहा देऊ शकता. बाहेरच्यांना किंवा पाहुणे आलेत कोण तर त्यांना नाही द्यायचा हा चहा, फक्त आपल्या घरातील सदस्यांना हा चहा द्यायचा आहे. तर हा उपाय नक्की सर्वांनी करा. आणि बघा, स्त्री किंवा पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. शक्यतो महिलांनी हा उपाय करायचा आहे. नाहीच जमलं तर घरातील जे पुरुष आहेत त्यांनी केला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. आणि तुम्ही सकाळच्या चहामध्ये पण या वस्तू टाकू शकता आणि संध्याकाळी जो चहा करतो त्या चहामध्ये देखील तुम्ही टाकू शकता. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा कधी चहा बनवणार आहात तेव्हा तुम्ही या वस्तू घेऊन त्या उकळत्या चहामध्ये अवश्य टाका. पण आधी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला त्या हातामध्ये घेऊन तुम्हाला त्या सिद्ध करायच्यात आणि नंतर टाकायच्या आहेत. आणि तुम्ही दोन्ही वेळेला किंवा तिन्ही वेळेला हा उपाय केला तरीही चालेल. अत्यंत शुभ दिवस आहे गुढीपाडव्याचा आणि त्याच दिवशी चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होते आहे. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होण्यासाठी अवश्य तुम्ही या वस्तू चहात टाका, कारण दालचिनी आणि हिरवे जे वेलदोडे किंवा वेलची असते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आणि जेव्हा जेव्हा आपण त्यांचं सेवन करतो तेव्हा साक्षात माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा जी असते ते आपल्यामध्ये संचारते. आणि यामुळे आपल्या घरातील जे सदस्य आहेत ते नेहमी प्रत्येक कामामध्ये यशस्वी होतात. तुमचे मिस्टर असतील किंवा मग तुमची मुलं असतील तर किंवा आपण स्वतः असो, आपल्याला कुठल्याच कामात अपयश मिळत नाही. माता लक्ष्मीचा नेहमी आशीर्वाद आपल्यावरती राहतो आणि त्या चहामध्ये आपली स्वतःची पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा उतरत असते आणि संपूर्ण घराला ती सकारात्मक ऊर्जा जी असते ते आपल्यामुळे प्रवाहित होत असते. कारण घराच्या लक्ष्मीने जेव्हा हा उपाय करते, म्हणजे घराची लक्ष्मी म्हणजे कोण, गृहलक्ष्मी, जी घरातील मुख्य महिला स्त्री आहे, तर जेव्हा ती हा उपाय करते आपल्या कुटुंबियांसाठी, तर तेव्हा माता लक्ष्मी जास्त प्रमाणामध्ये तिकडे आकर्षित होते, कारण लक्ष्मीने लक्ष्मीसाठी केलेला उपाय असतो हा आणि लक्ष्मी ही लक्ष्मीकडेच आकर्षित होते. त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय गुढीपाडव्याच्या दिवशी करा. आणि जे चहामध्ये राहिलेली जी दालचिनी आणि जी वेलची आहे ती तुमच्या घरातील कुंडीमध्ये तुम्ही दाबून मातीमध्ये ठेवू शकता. आणि हाच उपाय तुम्ही एखाद्या शुक्रवारी किंवा गुरुवारी करू शकता, कारण खूप प्रभावी उपाय आहे. स्वतः तुम्ही अनुभव घ्याल इतका हा प्रभावी उपाय आहे. पण अतिशय स्वच्छ मनाने, अतिशय सकारात्मक ऊर्जेने हा करणं गरजेचं आहे, कारण आपण आपल्या घरच्यांसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी हा उपाय करत आहोत, माता लक्ष्मीसाठी हा उपाय करत आहोत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हा उपाय करू शकतील.